हाय, हॅलो, नमस्कार गाईज सर्वांना. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर बघू शकता तुम्ही, आज मी आहे इथे प्लॉटवर. तर कालच्या तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल की काल आम्ही प्लॉटवर आलो होतो आणि घराचं आपल्या स्टाईलचं काम चालू आहे. तर पसारा वगैरे घेऊन आम्ही आलो होतो. पण रात्री त्यांना जावं म्हणजे रात्री नाही, आज सकाळी त्यांना जावं लागलं. 4 वाजता ते गेलेत घरी, कारण की ड्युटी होती आज आणि कुठल्याही याच्यामध्ये ड्युटीला जाणंच होतं. ड्युटी सो सो म्हणजे सुट्टी टाकली होती, पण सुट्टी काही जमली नाही त्यांची, त्याच्यामुळे त्यांना जावंच लागलं. आणि मी एकटीच होते इथे. तर रात्रभर आम्ही गाडीत झोपलो आणि रात्री खूप उशीर झाला होता, म्हणून आमचे शेजारी आहेत ते काका आहेत, त्यांच्या इथंच रात्री जेवण वगैरे होतं. मग तिथं जेवण वगैरे केलं आणि गाडीत येऊन सामान होतं आतमध्ये. स्टाईल आली नाही काल. स्टाईल येतो येतो म्हणली, दुपारपर्यंत म्हणली होते की स्टाईलची गाडी येणार आहे, तर आली नाही. काल ग्रेनेट वगैरे आणलेलं, परत सिमेंट काल आणलेलं, परत बाकीचं जे चिल्लर सामान आहे ते आणलेलं, रेत जे खळी लागते 5 mmची ती राहिलेली आहे स्टाईलची आणि ती आज येणार आहे गाडी. आणि बाकीचं मटेरियल वगैरे आपलं येणार आहे या स्टाईल वगैरे. काल स्टाईल लागणारच होती, टॉयलेट बाथरूमची स्टाईल झाली असती आणि पण स्टाईलच आली नाही. शुक्रवारपासून ऑर्डर दिली होती, शुक्रवार कालचा सोमवार, ते म्हणले सोमवारी संडेला फायनल म्हणे तुम्हाला सगळं मटेरियल भेटेल, पण संडेला इथं कोणी नव्हतं, त्यामुळे आम्ही कॅन्सल केलं संडेला. म्हटलं सोमवारी सकाळीच गाडी द्या म्हटलं पाठवून तुम्ही आणि आपण मटेरियल वगैरे आलं की मग काम चालू होणार आहे म्हणून सोमवारी काल पूर्ण मिस्त्री लोकं ते कामवाले लोकं आले होते, पण स्टाईलच आली नाही. त्याच्यामुळे स्टाईलवाले 2 व्यक्ती वापस गेले. किचन वटा आपला बनवला तेवढा. तर आम्ही त्या हिशोबाने सगळं सामान वगैरे घेऊन आलो होतो. तुम्ही बघितलं सगळं सामान, म्हणलं 2 दिवस 3 दिवस आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं की 8 म्हणजे 5-6 दिवस 8 दिवस लागतील बहुतेक म्हणे. तर आम्ही 8 दिवस म्हटल्यावर मग यांना ड्युटी पण होती आणि जाणं येणं पॉसिबल नाही एवढ्या दुरून. आणि इथं बॉक्सेस आहेत तर कोणावर विश्वास ठेवू शकत नाही. 50-60 हजाराचं सामान आपण कोणावर विश्वास ठेवणार ना. त्यासाठी आम्ही काय केलं, सगळं सामान घेऊन आलो आणि सामान वगैरे हे करायचं म्हणजे स्वयंपाक वगैरे हे ते इथंच करायचं बा, इथूनच ते ड्युटीला वगैरे जातील. पण ते शक्य झालं नाही. त्यांना ड्युटीला जाणं होतं आणि त्यांचा रूट तिकडून आहे, तर इकडून त्यांना जमत नव्हतं, त्याच्यामुळं तेही झालं नाही. तर मग सुट्टी टाकली, तर सुट्टी पण त्यांनी ॲक्सेप्ट केली नाही. सुट्टी आता 8 दिवसा म्हणजे 15 दिवसाच्या आधीच त्यांना आपल्याला सुट्टीचं ॲप्लिकेशन द्यावं लागते, त्याच्यामुळे सुट्टी पण जमली नाही.
त्यामुळे मग ड्युटीला जाणंच होतं. तर रात्री आम्ही घरी जाणार होतो, पण रात्री घरी काही गेलो नाही. म्हणलं इथंच आता उद्या सकाळी मला यावं लागेल, मग माझं येणं जाणं खूप हे होतं तुम्हाला. त्यामुळे म्हणलं रात्रभर थांबू आणि उद्या सकाळीच मग तुम्ही जा म्हटलं, तुमची ड्युटी आहे, तर मी थांबते मग इथं. तर सकाळी उठलो आम्ही 4ला. सामान वगैरे परत गाडीमध्ये भरलं, माझा मिठ्ठू सगळं सामान परत गाडीमध्ये टाकलं आणि सकाळीच ते मग गेले. आणि तेव्हापासून मी आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मी बसले, खूप थंडी वाजत होती, चादरी वगैरे सगळं मी दिलं त्यांच्याकडे. आणि आज डबा नाही, दोन संत्री, दोन तीन संत्री काढल्यात मी आणि दोन सफरचंद काढले आणि थोडंसं ते कलाकंद बनवून आणलेलं होतं मी, ते ठेवलं थोडंसं, त्याच्यावर दिवस काढणं आहे आज. तर बघू शकता मी सकाळी 4 वाजता उठले, तेव्हापासून झोपले नाही, बसले होते मी आतमध्ये घरामध्ये, पण थंडी खूप आहे, दरवाजे नाही, खिडक्या नाही लावलेल्या अजून, त्याच्यामुळे एवढी थंडी, खूप थंडी. त्याच्यामुळे मग म्हणलं जाळ करावं, तर मग मी जाळ करून इथं बसले होते. तर सकाळीच घरचा कॉल वगैरे होता चालू आईचा, बघू शकता. तर जाळ वगैरे करून मी बसले होते. आता वाजलेले आहेत 8:15. आतापर्यंत बसलं, आता मस्त छान ऊन आलं, बघू शकता ऊन आलेलं आहे, मस्त उन्हाची तिरप आलेली आहे. तर आता मी जाळ बंद केला, म्हणलं आता आपण थोडंसं हे बारीक बारीक गवत निघलेलं आहे, तर ते गवत थोडंसं खुरपून घेते, कारण की मिस्त्री लोक येणार आहेत ते कामवाले 9 वाजेपर्यंत. तोपर्यंत मी हे काढून घेते. 9-10 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत स्टाईलची गाडी येणार आहे आणि 9-10 वाजेपर्यंत हे येणार आहे, आपली जी खडी आहे ती येणार आहे, ती त्याची गाडी येणार आहे. तोपर्यंत आता ते लोक येईपर्यंत मी हे सगळं काढून घेते. हे बघा तुम्हाला दाखवते. तर मी हे गवत वगैरे आहे थोडं थोडं निघलेलं आहे, तर मी ते काढते तोपर्यंत 9 वाजेपर्यंत ते लोक येतील तोपर्यंत. तर मस्त ऊन पडलं, प्लॉट खाली आहे आपला, जो दुसरा गुंठा आहे तो खाली आहे, मस्त ऊन वगैरे पडलेलं आहे. आता उन्हात मस्त बस, म्हणजे ऊन पण लागते छान कवडं आणि आपलं हे काढून पण होईल. तर आता मस्त मी काढते. चला ब्लॉगवर कंटिन्यू राहा, ब्लॉग शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
आम्ही कसं बांधून, खूप थंडी होती यार. रात्रभर आम्ही कुडकुडत गाडीतच झोपलो काच बंद करून. आणि बाहेर झोपाव ना तर खूप थंडी होती, बापरे खूप थंडी होती. खूप एले चालू आहेत आमचे, तुम्हाला काय सांगू. खाण्यापिण्याचे तर आहेतच, पण असे खूप म्हणजे खूप एले चालू आहेत. तर चला मग ब्लॉगवर कंटिन्यू राहा, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करून घ्या पटकन आणि छान छान कमेंट करायला विसरू नका. तर ब्लॉग हा शेवटपर्यंत वॉच करा. चला मग भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये.
तर गाईज, तुम्ही इथे बघू शकता की खिडकीचं काम आपलं चालू आहे. एका खिडकीला ग्रेनाइट लावलेली आहे. तर आज एकच व्यक्ती आलेला आहे कामावर आणि मलासुद्धा बिलकुल करमत नाही आहे, कारण की काम फास्टपैकी चालू असलं ना तर मग छान वाटते. पण आता एका व्यक्तीच्या मागं मला एकटीला थांबायला मला बिलकुलच आवडत नाही आहे आणि करमतसुद्धा नाही आहे, कारण की स्टाईलची गाडी आलीच नाही आहे अजून. आणि स्टाईल आली असती तर मग 2-3 व्यक्ती आली असते, म्हणजे काम चालू झालं असतं, बाथरूम टॉयलेटचं स्टाईलचं काम चालू झालं असतं. पण स्टाईलच आली नाही, आपलं मटेरियलच रेडी नाही आहे, तर मग ते लोकं येऊन तरी काय करतील, नाही का. त्याच्यासाठी त्यांनी एकच व्यक्ती पाठवला की आपल्या खिडक्यांचे जे ग्रेनाईट लावायचे आहेत तर ते लावणं होतील आणि परत आपल्या किचन वाट्याला जो पडदा आहे साईडचा तो लावायचा आहे. तर आज हे 3 खिडक्या आणि तेवढा पडदा तेवढंच काम आहे. तर बहुतेक आज हे दुपारपर्यंत होऊ शकते, तर असं मला वाटते. तर बघू आता किती वेळ जाणार आहे. आणि यांच्या मागं मला एकटीला थांबायला खूप बोर वाटत आहे आणि आपल्याला कसं सवय पण नाही आहे मला कोणाशी अशा गप्पा वगैरे करायची आणि जास्त बोलायची, त्याच्यामुळं मला खूप बोर पण होत आहे. पण आता गाडी पण येणार आहे आपली खडीची, तर त्यासाठी मला थांबावंच लागलं. आणि रात्रीची झोपसुद्धा खूप आहे माझ्या डोळ्यामध्ये, रात्री झोपले नाही व्यवस्थित, गाडीमध्ये झोपताच येत नाही. तर मी मागच्या सीटमध्ये झोपले होते आणि मिस्टरांनी जे समोरची सीट होती तर ड्रायव्हर सीट, तर त्याच्यावर ते झोपले होते सीट मागं करून. आणि त्यांनी सीट मागं केली, त्याच्यामुळं मला पाय पण नाही लांबवता आले आणि व्यवस्थित म्हणजे कसं तरीच असं रात्र काढली आम्ही, व्यवस्थित झोपही नाही झाली. आणि रात्रीचं एक तर गाडी आम्ही एकटंच होतो इथं, त्याच्यामुळं मग बार बार उठून बघावं लागत होतं की कोणी येते का काय कसं. तर त्याच्यामुळे आता थोडं नवीन आहे, त्याच्यामुळे थोडीशी भीती पण आहे मनामध्ये, पण आता राहून राहून सवय होईल. तर तुम्ही इथे बघू शकता हे जे किचनचा कडप्पा आहे तर त्याचं ते डिझाईन आहे, तर हे डिझाईन कटिंग करणं चालू आहे. तर हे डिझाईन त्यांनी जे रेग्युलरमध्ये कट करतात तर तेच त्यांनी सांगितलं, पण त्यांना तो आकार काही जमलेला नव्हता, तर त्याच्यामुळे तो आकार मी त्यांना डिझाईन करून दिलेला आहे. तर माझं म्हणजे त्यांनी हा मधामध्ये ना एस असा लांब एस काढलेला आहे, तर तो त्यांना व्यवस्थित जमला नव्हता, तर तो मी काढून दिलेला आहे त्यांना. माझं ड्रॉइंगमध्ये परीक्षा दिलेल्या आहेत मी एलिमेंटरी इंटरमिजिएटची, तर त्यामुळे छान असा डिझाईन झालेली आहे.
हा येऊ द्या, येऊ द्या, सरळ येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, सरळ येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
येऊ दे थोडं. थांबा थांबा, थांबा सांगते मी तुम्हाला. नाही तर उतरून या तुम्ही, जागा बघून घ्या. जागा बघा म्हणजे मग तुम्हाला टाकते.
व्हिडिओ काढता काय?
<laughs> इथं नका टाकू, इथं टाका इथं.
हा, पण कुठं टाकायची?
इथं इथं.
इथं ना?
हा.
चालेल.
इथं टाका अशी, म्हणजे तुम्हाला सरळ काढता येते. थोडंसं आणून थोडंसं टर्न करा, त्याच्यावर गेले नाही पाहिजे सिमेंटवर. हळूहळू येऊ द्या हा. हळूहळू येऊ द्या. तिथे टाकता का नाही तर? हळूहळू रेतीवर चालली, हळूहळू हळूहळू रेतीवर गेली, रेतीवर, रेती आहे रेती. बस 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 बस. हा, थोडीशी तिकडे जाते, थोडीशी इकडून आणायची होती तुम्ही अशी. खाली या. ऐकता का एक मिनिट? तिथं टाका, नाही तर मग सोपी जाईल तुम्हाला. हा, बस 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 बस. येऊ दे माग. थोडीशी मागं जाऊ दे, थोडीशी. रेतीत मिक्स होईल, रेतीत होईल नाही तर मिक्स. थोडीशी मागं जाऊ दे नाही तर थोडीशी. होऊ द्या, होऊ द्या. हो हो.
तर गाईज, तुम्ही इथे बघितलं की आपली खडीची गाडी आलेली आहे आणि मला जोरजोरानं एवढं ओरडावं लागते त्यांना, कारण की गाडी चालू असते त्याच्यामुळे त्यांना आवाज जात नाही माझा, त्याच्यामुळे खूप जोरजोरात मला ओरडावं लागते अक्षरशः. आणि खडीची गाडी मी व्यवस्थित खाली करून घेतली. मागं जे झालं होतं घटना त्याच्यामुळे मला खूप भीती वाटते, त्याच्यामुळे मी जोरजोरानं ओरडून त्यांना आधीच सांगते आणि त्यांना खाली उतरून जागा दाखवते आणि व्यवस्थित खाली करून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता छान असं आपलं किचनचं कामसुद्धा झालेलं आहे, सर्व कामं झालेलं आहे आणि तो मिस्त्री आता गेलेला आहे. तर आता मी थोड्या वेळात मी सुद्धा जाणार आहे. तर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग हा कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करायला विसरू नका आणि पूजाच्या दुनियेला पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.